श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे आणि उद्याच्याला आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस म्हणजेच शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे देव दिवाळी. या दिवशी बघा असं म्हटलं जातं की साक्षात 33 कोटी देव पृथ्वी तलावरती येत असतात, पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात आणि म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो. आता बघा ज्यांना काही कारणास्तव म्हणजेच सुतक पडलेलं असेल किंवा मासिक पाळी कुणाची सुरू असेल किंवा मासिक धर्म आल्यामुळं काहींचं जे दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करायचं राहिलेलं आहे तर अशांनी या देवदिवाळीच्या दिवशी विधिवत लक्ष्मीपूजन केलं तरीही चालतं. या दिवशी देखील लक्ष्मीपूजन केलं जातं आणि म्हणूनच अशा पवित्र दिवशी आपल्याला कोणतीच सेवा करणं जमलं नाही तरी पण उद्या सकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे. यामुळं आपला कितीही मोठा शत्रू असेल तर तो तुमच्यापुढे गुडघे टेकवेल. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील नक्कीच पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. उद्याच्याला शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची पूजा करायची आहे. त्यासोबतच हा उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे शुद्ध गाईच्या तुपाचा आणि अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कलशातील पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामधील काही अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यात, तुमच्या घराची प्रगती व्हावी. आणि नंतर हे पान तुम्हाला तोडायचं आहे. पान तोडत असताना पिंपळाच्या झाडाचं बघा तुम्हाला हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहात हे देखील तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या मनामध्ये तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे एक पिंपळाचं पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी साक्षात माता लक्ष्मी या पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात.
या झाडाच्या पानामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच असं एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर हे पान कुठेही फाटलेलं असू नये किंवा तुटलेलं असू नये, एक स्वच्छ चांगलं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. यानंतर आपल्याला हे पान स्वच्छ पाण्यानं धुवून काढायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर ना त्या कुंकाच्या स्वस्तिकावरती बघा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. नंतर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नंतर हे जे पान आहे तर ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. आता बघा पान त्या तांदळावरती ठेवण्या अगोदर तुम्हाला चंदनाची पेस्ट करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीनं तुम्हाला या पिंपळाच्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तुमची धनप्राप्तीसाठी असेल, मुलांच्या नोकरीसाठी असेल, व्यवसायाच्या प्रगतीसाठी असेल किंवा तुमचं घर असेल, वाहन असेल घेण्याची इच्छा, तर तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. अगदी 2 ते 3 अक्षरामध्ये इच्छा तुम्हाला तुमची त्या पानावरती लिहायची आहे. आणि नंतर हे पान जे आहे तर ते या तांदळावरती ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला तिथंच बसून श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या ज्या आहेत सेवा तर त्या माता लक्ष्मीच्या सर्वात उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. म्हणून या दोन्ही सेवा आपल्याला करायच्या आहेत. केल्यानंतर दोन्ही हात जोडून आपली जी पण इच्छा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील देवदिवाळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता हे जे पान आहे तर ते आपल्याला सकाळी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. नंतर बघा हे पान दिवसभर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. 4 नंतरनं किंवा 5 नंतरनं बघा संध्याकाळी आपल्याला हे पान उचलायचं आहे आणि जिथं पण वाहतं पाणी आहे तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते सोडून द्यायचं आहे. आणि पान सोडून देत असताना देखील आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्या प्लेटमध्ये जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. या दिवशी आपण जर काही सेवा केल्या, उपाय केले तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. आणि ज्यांचं लक्ष्मीपूजन राहिलेलं आहे तर त्यांनी विधिवत आज म्हणजे या देवदिवाळीच्या दिवशी सायंकाळी 7 नंतरनं जे लक्ष्मीपूजन आहे आपलं तर ते करायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. विधिवत लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे.
आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी याची उत्तरपूजा करायची आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.